13 ऑगस्ट 1960ला एका साप्ताहिकाची स्थापना झाली आणि या साप्ताहिकाचा पुढे जाऊन एक पक्ष झाला. साप्ताहिकाचं नाव होतं मार्मिक आणि पक्ष होता शिवसेना. शिवसेनेने अल्पावधीतच राज्याच्या राजकारणात आपली छाप उमटवली. मुंबई आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेना एक चर्चेचा विषय होता. हे सगळं झालं त्यासाठी महत्त्वाचं होतं शिवसेना प्रमुख यांची भाषणं, मराठी माणसांचे मार्मिकमधून मांडले जाणारे प्रश्न आणि त्या काळात निर्माण होणाऱ्या शिवसेनेच्या शाखा. सध्या तुम्हाला राज्यात शिवसेनेच्या अनेक शाखा दिसतील, पण सुरुवातीच्या काळात हे तरुणांचे अड्डे होते आणि या अड्ड्यांचंच शिवसेनेच्या शाखांमध्ये रूपांतर झालं, असं प्रकाश अकोलकर यांनी त्यांच्या जय महाराष्ट्र हा शिवसेनेचा इतिहास या पुस्तकात सांगितलंय. शिवसेनेच्या शाखांचा इतिहास आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी तेजस्विनी काटवटे आणि तुम्ही पाहताय एबीपी माझाचं वेब एक्सक्लुझिव्ह. शिवसेना या नावाखाली तरुण एकत्र येऊ लागले. 1966-68चा काळ होता. तरुणांना विरंगुळ्यासाठी साधनं तशी फार कमी होती. त्यातच मार्मिकमधून मराठी माणसांचे प्रश्न मांडण्यात येऊ लागले आणि बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणांचा तरुणांवर चांगलाच परिणाम होऊ लागला आणि त्यांना मानणारा तरुण नाक्या नाक्यावर दिसू लागला. त्या काळात टीव्हीही नव्हता, त्यामुळे संध्याकाळचा वेळ कुठं घालवायचा हा प्रश्न तरुणांसमोर होता. त्यामुळे या अड्ड्यांवर येणाऱ्या तरुणांचं प्रमाणही वाढत गेलं आणि या अड्ड्यांवर येणाऱ्या तरुणांची संख्या पाहता शिवसेनेच्या नेत्यांनी याकडे लक्ष देणं साहजिकच होतं. शाखा ही कल्पना त्या काळात कशी समोर आली? तर शिवसेनेच्या या अड्ड्यांना त्या त्या भागातील शिवसेना नेत्यांनी संघटनात्मक रूप देण्याचा प्रयत्न केला. महापालिकेच्या प्रत्येक वॉर्डात शिवसेनेची शाखा असावी ही कल्पना 1968 मध्ये महापालिका निवडणुकीत यश मिळाल्यानंतर मांडण्यात आली. डोंगरी चिंचपोकळी या भागात चंद्रसेन टिळेकर यांनी शाखेचं काम सुरू केलं. त्यांनीच छगन भुजबळ यांना पहिल्यांदा शाखेवर आणलं होतं. म्हणजेच या शाखेतून अनेक कार्यकर्ते सेनेत आले याचा अंदाज येतो. गोरेगावमध्ये पूर्वेकडे एक आणि पश्चिमेकडे एक अशा दोन शाखा होत्या आणि त्यांचं काम संघटनेचे बडे नेते सुभाष देसाई यांनी केलं. त्या काळी मनोहर जोशी आणि सुधीर जोशीही त्याचसोबत शिवसेनेचे बडे नेतेही शिवसेनेच्या या शाखांवर येऊ लागले आणि शाखांतून संघटनेचा विस्तार होतोय हे बड्या नेत्यांच्या लक्षात येऊ लागलं. आता पाहूयात की शिवसेना शाखांची लोकप्रियता का वाढली आणि यात विशिष्ट पदं कशी अस्तित्वात आली. मार्मिकमध्ये मांडले जाणारे प्रश्न बघता व्यथा सांगण्यासाठी येणाऱ्यांची संख्या वाढत गेली आणि मार्मिकची जागा त्यासाठी अपुरी पडू लागली. यामुळेच दादरमध्ये मार्मिक कचेरीची एक शाखा काढण्यात आली. अशी शाखा उपनगरात असावी यासाठी शिवसेनेने काम सुरू केलं आणि यानंतरच शिवसेना प्रमुख, विभागीय नेते, विभाग प्रमुख, उपविभागीय प्रमुख अशी पदं अस्तित्वात आली. या शाखांमुळे शिवसेनेला मानणाऱ्या युवकांना तसंच शिवसैनिकांना हक्काची जागा मिळाली होती. सुरुवातीच्या काळात कार्यालयांच्या गच्चीवर आणि रस्त्यावर टेबल टाकूनच शाखा चालवल्या जायच्या. 1968मध्ये शिवसेनेचे 42 नगरसेवक निवडून आले आणि शिवसेनेच्या नगरसेवकांना भेटायला येणाऱ्यांची संख्याही वाढली. त्यामुळे त्यांना कार्यालयाची गरज पडली. शिवसेनेची शाखा हा लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय होता. त्याचं कारणही तसंच होतं. लोक शाखांवर स्वतःच्या तक्रारी घेऊन येत. यामध्ये गटार, सांडपाणी, पिण्याच्या पाण्याची टंचाई या संदर्भातल्या तक्रारी असायच्या आणि दुसऱ्याच दिवशी या तक्रारींवर शाखा प्रमुख त्या त्या भागात जाऊन काम करत होते. त्यामुळेच शिवसेनेवर सामान्य माणसांचा विश्वास वाढू लागला. तसंच कौटुंबिक भांडणंही या शाखांवर सोडवली जायची. जागा विक्रीच्या व्यवहारांमध्येही शाखेतर्फे मराठी लोकांना मदत होऊ लागली. सण साजरे करणे, व्याख्यानमाला भरवणं, क्रीडा स्पर्धा आयोजित करणं यामुळे शिवसेना शाखांची लोकप्रियता मुंबईत तसंच महाराष्ट्रात वाढू लागली. शाखा प्रमुखांमार्फत बाळासाहेब ठाकरे प्रत्येक भागात पोहोचले. या शाखांमार्फत बाळासाहेब ठाकरेंना प्रत्येक भागात पोहोचणं सोपं झालं. या शाखा स्थापन झाल्यानंतर शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं ठाकरेंना कसं सोपं झालं हे पाहूयात. कारण तळागाळातला शिवसैनिक शाखा प्रमुखांसोबत बोलायचा आणि सुरुवातीचे 17 ते 18 वर्ष बाळासाहेब ठाकरे स्वतः शाखा प्रमुखांच्या बैठका घेत. या शाखा स्थापन झाल्यानंतर शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं बाळासाहेब ठाकरेंना सोपं गेलं, कारण तळागाळातला शिवसैनिक शाखा प्रमुखांसोबत बोलायचा आणि सुरुवातीचे 17 ते 18 वर्ष बाळासाहेब ठाकरे स्वतः शाखा प्रमुखांच्या बैठका घेत होते. 1974मध्ये शिवसेना भवनाची स्थापना झाली आणि या बैठकांचा ओघ वाढला. 1985 पर्यंत बाळासाहेब स्वतः या बैठका घेत होते. शाखा प्रमुख आणि नगरसेवक यांच्या वादातून शिवसेनेची वाढ झाली. 1985 मध्ये शिवसेनेचे 70हून अधिक नगरसेवक निवडून आले आणि त्यामुळे शिवसेनेची ताकद वाढली.
ज्या प्रभागात नगरसेवक काम करत नव्हता त्या ठिकाणी शाखा प्रमुख जाऊन ती कामं करून घ्यायचा. त्यामुळे प्रभागात नगरसेवक विरुद्ध शाखा प्रमुख असं वातावरण निर्माण व्हायचं. तर अडचणीच्या वेळेत पोलीस नाही तर शिवसैनिक आपल्याला मदत करणार अशी भावना लोकांच्या मनात येऊ लागली. त्या काळात मराठी माणसांच्या खोल्या बळकवण्यासाठीही प्रयत्न केले जायचे आणि या विरोधातही शिवसैनिकांनी मराठी माणसांची मदत केली आणि हे काम शाखांमार्फतच चालायचं. अनेक मोर्चे, आंदोलनं यामुळे शिवसेनेच्या शाखा चर्चेत राहिल्या. तर प्रकाश अकोलकरांच्या या पुस्तकानुसार मार्मिक साप्ताहिकानंतर शिवसेना स्थापन होऊन अस्तित्व निर्माण करण्यामध्ये शिवसेनेच्या शाखेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण शिवसैनिकांसाठी त्या काळात शिवसेनेची शाखा म्हणजे घर होतं आणि बाळासाहेब ठाकरेंना गल्ली बोळात पोहोचवणाऱ्या या शाखाच होत्या. म्हणूनच उद्धव ठाकरेंनी काळा चौकी येथे दिमाखात एका शाखेचं उद्घाटनही केलंय. कदाचित शिवसेनेला बळकट करण्यासाठी शिवसेनेला पुन्हा इतिहासात जावं लागतंय का, हा प्रश्न आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत रहा एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.